नमस्कार, मी डॉक्टर मनोज पाटील. शत नमन भरत भूमि को, अभिनंदन भारत माँ को, जिसके रजकण मात कर रहे मलयगिरी के चंदन को. अशा भारतभूमीचं वर्णन केलं आणि याच्यामध्ये आपल्याला नररत्नांची खान पाहायला मिळते. येणाऱ्या 25 सप्टेंबरला पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय कोण असा प्रश्न स्वाभाविकपणे सगळ्यांना पडू शकतो. त्यांच्या मृत्यूची बातमी जेव्हा आली तेव्हा अटल बिहारी वाजपेयी म्हणाले, और अंधकार छा गया. श्रीमती इंदिरा गांधी सुद्धा म्हणाल्या होत्या की हमारे मतभेद चाहे कितने भी हो, लेकिन उपाध्याय जी सबसे आदरणीय नेता थे. त्यांचे सहकारी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणाले होते की ऐसे दो दीनदयाल उपाध्याय मुझे मिल जाते तो मैं देश का चित्र बदल देता. असा शक्तिशाली माणूस, असा चारित्र्यवान माणूस, असा कर्तृत्ववान माणूस ज्याचा परिचय करून घेण्यासाठी आपल्या परिचितांमधील काही लोकांचे उद्गार आपण ऐकले आणि त्या आधारावर आता आपण पुढं जाऊन त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यांचा जन्म ॲक्च्युअली राजस्थानमधल्या धानकिया नावाचं गाव आहे. जयपूर आणि अजमेर या रेल्वेच्या मार्गावरती हे छोटंसं गाव आहे. ह्या छोट्याशा गावामध्ये एका छोट्याशा घरात यांचा जन्म झाला आणि लहान असतानाच वडिलांचं छत्र हरवलं, मामाकडं शिक्षण झालं, थोड्याच दिवसात आईही गेल्या. पण शाळेमध्ये हुशार असलेला हा मुलगा सीकरच्या कल्याण हायस्कूलमधून 10वी पास झाला, म्हणजे तेव्हाची SSC झाली. कानपूरमधून SD कॉलेजमधून BA केलं आणि अलाहाबादमधून, म्हणजे आत्ता आपण ज्याला प्रयागराज म्हणतो, तिथून BT झाले. राष्ट्रधर्म प्रकाशनची स्थापना झाल्यानंतर त्या प्रकाशनाच्या कार्यामध्ये गुंतून गेले. राष्ट्रासाठी म्हणून संपूर्ण जीवन अर्पण करायचा निर्णय त्यांनी पक्का केला आणि ते अविवाहित राहून कुठल्याही प्रकारचा अन्य गोष्टी न जोडता केवळ राष्ट्रासाठी जगत राहिले. आणि त्यांनी आपल्याला एक अतिशय मूल्यवान देणगी, आपल्याला म्हणजे फक्त भारतीयांना नव्हे, संपूर्ण जगाला. आज जगामध्ये ज्या सगळ्यात मोठ्या समस्या म्हणता येतील त्यातली एक समस्या आपण म्हणू की पर्यावरणाची समस्या आहे. दुसरी समस्या अशी म्हणू की दहशतवादाची समस्या आहे. तिसरी समस्या भोगवादाची समस्या आहे, ज्याच्यामध्ये कुणाचं तरी शोषण होतं.
ज्याच्यामध्ये कुणाला तरी फसवलं जातं, त्या भोगवादाच्या सर्व समस्याचं उत्तर भारतीय संस्कृतीमध्ये आहे. कारण हजारो वर्षे भारतीय संस्कृतीने या प्रकारे जगून दाखवलेलं आहे. आणि त्याच आधारावरती एकात्म मानव दर्शन हा एक दर्शन, वाद नव्हे, एक दर्शन दीनदयाल उपाध्यायजींनी 1965 साली आपल्या समोर ठेवलेला आहे. त्याला आज 60 वर्षे झाली. त्याचा हिरक महोत्सव यावर्षी साजरा होतोय. 25 सप्टेंबरला त्यांची जयंती साजरी होतीये. म्हणून आपण या एकात्म मानव दर्शनाला समजून घेणार आहोत. आपल्या मुलाला जर काय शिकवायचं, त्याचं करिअर काय व्हावं असा विचार करायचा झाला तर आपण काय करतो? त्याचा कल कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याला काय आवडतं, काय करण्यामध्ये त्याला सहजता आहे. तसंच आपला देश 1947ला स्वतंत्र झाला आणि आपल्या देशाला सर्वांगीण उन्नतीकडे नेण्यासाठी कोणता मार्ग स्वीकारला पाहिजे, आपल्या देशाच्या दृष्टीनं सर्वांगीण उन्नती म्हणजे नेमकी काय, याचं व्याख्या करायची झाली तर आपण कुठल्या आधारावर करणार? पाश्चात्य तत्वज्ञान त्याच्या आधारावरती करणार का अमेरिकेत काय झालं त्याच्यावरती आधारावरती करणार का जपाननी काय केलं त्या आधारावरती करणार का चीनमध्ये काय झालं त्याच्यावर करणार? जसं आपण मुलाचं करिअर ठरवताना त्याच्या कलाचा विचार करतो तसा आपल्या स्वभावाचा आपण विचार करायला नको का? भारतीयांचा स्वभाव काय आहे आणि त्या स्वभावाच्या आधारावरती जर आपण आपल्या विकासाचे मार्ग स्वीकारले तर आपल्या लक्षात येईल की ते करणं अधिक सोपं जाईल आणि अधिक यशस्वी होईल. आणि ते यशस्वी व्हावं म्हणून ते आज आपण समजून घेणार आहोत. स्वामी रामतीर्थ आपल्याला माहित आहेत. अवघं 36 वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं होतं आणि वेदांताचे गाढे अभ्यासक होते. आणि त्याच्या जीवनातला एक छोटासा प्रसंग आहे. एक मुलगा अंगणामध्ये खेळत असतो आणि आई त्याच्याकडे बघत असते. डोक्यावर सूर्य असतो आणि त्याची सावली जमिनीवर पडलेली असते आणि त्या सावलीच्या डोक्यावर पाय ठेवायसाठी किंवा हात ठेवायसाठी हा धावत असतो. आई त्याला परोपरीनं सांगत असते की असं नाही होणार, तुला त्या सावलीला नाही पकडता येणार, तू पुढे चाललास तर सावली पुढे जाईल, तू मागे आलास तर सावली मागे येईल, पण तू पकडू नाही शकणार. हे सगळं दृश्य स्वामी रामतीर्थ पाहत होते आणि मग थोड्या वेळाने त्याच्या जवळ गेले आणि म्हणले, बाळ तुला डोक्यावर हात ठेवायचा आहे ना सावलीच्या, मग इकडे ये. मग त्याच्या जवळ जाऊन त्याचा स्वतःचा हात त्यांनी स्वतःच्या डोक्यावर ठेवला आणि त्याला सावलीमध्ये दिसलं.
हे पण एक रूपक आहे, पण आपल्याला बोध व्हावा की आपल्या विकासाचा मार्ग कोणता असावा, आपल्या विकासाची व्याख्या कशी असावी. काय आहेत आपल्या तत्वज्ञानाची वैशिष्ट्ये? आपल्या तत्वज्ञानाची वैशिष्ट्ये पाहायला गेली तर आपण माणूस म्हणजे केवळ अन्न वस्त्र निवारा असलेला माणूस म्हणत नाही. अन्न वस्त्र निवारा हा त्याच्या फक्त शारीरिक गरजा झाल्या, ज्याला आपण भौतिक गरजा म्हणतो. त्याला मन आहे, त्याला बुद्धी आहे आणि तो आत्म्याचा सुद्धा विचार करतो. त्याला आध्यात्मिक सुद्धा उन्नती साधायची आहे. मनालाही शांत वाटलं पाहिजे, आनंद वाटलं पाहिजे आणि बुद्धीलाही त्याच्या विकासासाठी जे काही ज्ञान मिळवायचंय ते ज्ञान मिळायचं साधन मिळायला पाहिजे. म्हणजे माणूस हा या चारही गोष्टीने एकात्म आहे. मन, बुद्धी, शरीर आणि आत्मा ह्या चारीच्या पूर्ततेसाठी जे जे काही करावं लागेल ते करायचं आपल्याला विचार करायला पाहिजे. मग आपल्याला ते एकात्म मानव विकास असं म्हणता येऊ शकते. आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपलं तत्वज्ञान आपल्याला काय सांगतं की पहिली 25 वर्षे ब्रह्मचर्याश्रम, ज्ञान प्राप्त करा, त्याच्यानंतर गृहस्थाश्रम, त्याच्यानंतर वानप्रस्थाश्रम, हळूहळू त्यागाची प्रक्रिया सुरू करा, त्याच्यानंतर संन्यासाश्रम, संपूर्ण त्याग करून अध्यात्माच्या मार्गाला लागा. या सगळ्यांची अनुकूलता समाजामध्ये असायला पाहिजे की नाही? आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये या गोष्टींची आवश्यकता आहे. असं असेल तर आपण चांगल्या पद्धतीने विकास करणार आहोत. आणि विकास स्थायी व्हायचा असेल तरी सुद्धा या चारही गोष्टींची आवश्यकता आहे. आपल्याला माहिती आहे, मॅनेजमेंटचे एक तज्ज्ञ होते मास्लो, त्यांनी आपल्याला हायरार्की सांगितली. त्या हायरार्कीमध्ये सगळ्यात वरती काय आहे? सेल्फ ॲक्च्युअलायझेशन. आणि आपल्याला स्वामी विवेकानंदांनी काय सांगितलं? शिक्षण म्हणजे काय? तर त्या माणसामध्ये जी जी क्षमता आहे ती प्रकट होणे आणि ती प्रकट होण्यासाठी त्यांनी पुरुषार्थ करणं. हे व्यक्तीच्या बाबतीत झालं. पण स्वामी विवेकानंदांनी आपल्याला आणि जगाला असंही सांगितलं की प्रत्येक राष्ट्राची एक भूमिका आहे, प्रत्येक राष्ट्राची एक जबाबदारी आहे, एक कर्तव्य आहे. मग आपल्या राष्ट्राची जबाबदारी काय आहे? आपल्या राष्ट्राची जबाबदारी आहे हे जे स्थायी विकासाचं तत्वज्ञान आहे ते जगाला पटवून दिलं पाहिजे. मग जगाला पटवून दिलं पाहिजे तर आपल्याला तरी त्याबद्दल आत्मविश्वास असायला पाहिजे. आपला स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी सुद्धा आवश्यक आहे.
मग आपला आत्मविश्वास वाढवायचा म्हणजे फक्त एका व्यक्तीचा नाही, एका जातीचा नाही, एका भौगोलिक क्षेत्राचा नाही. व्यष्टी आणि समष्टी या दोन शब्दांचा वापर करून आपल्याला 5, 6, 7 टप्प्यांमध्ये विचार करायला आपलं तत्वज्ञान शिकवतं. व्यक्तिपुरता विचार करून चालत नाही. आपल्यातलं माहिती आहे, 90-99% लोक व्यक्तिपुरता विचार करणारे नाही आहेत. आपल्या कुटुंबाचा तर विचार नक्की करतात. त्यातले बऱ्यापैकी लोक फक्त कुटुंबाचा विचार करत नाहीत, आपल्या गावाचा विचार करतात, आपल्या परिसराचा विचार करतात, आपल्या समाजाचा विचार करतात. आणि अजून त्यामध्ये काही असे रत्न आहेत की जे एवढं समाजापुरता, जातीपुरता विचार न करता संपूर्ण देशाचा आणि संपूर्ण विश्वाचा सुद्धा विचार करतात. आणि हे सगळा विचार करून त्यासाठी पुरुषार्थ करून पुन्हा आयुष्याच्या शेवटच्या काळामध्ये सर्वचा गोष्टींचा त्याग करून आपल्याला आध्यात्मिक उन्नती कशी करता येईल याचा विचार करतात. ह्या सगळ्यांचा विचार एकात्म मानव दर्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे मन, बुद्धी, शरीर, आत्मा ह्या चारीचा एकात्म म्हणजे माणूस. म्हणजे माणूस हा केवळ एकटा नाही, तर माणसाचं कुटुंब असतं, कुटुंबांचे समाज असतं, समाजाच्या विविध व्यवसाय असतात, विविध संघटना असतात, विविध प्रक्रिया असतात, मंदिरं असतात, मठ असतात. ह्या सगळी प्रकट होणारी आपल्या व्यक्तिमत्वाचीच रूप आहेत. आणि मग अशातून एक आपल्या राष्ट्राचं व्यक्तिमत्व बनतं. हे राष्ट्राचं व्यक्तिमत्व जगाच्या स्थायी विकासासाठी आणि शांततेसाठी उपयुक्त अशा प्रकारचं आपल्या राष्ट्राचं व्यक्तिमत्व आहे. ते प्रकट व्हायचं असेल तर आपल्याला सर्वात आधी याबद्दल आत्मविश्वास आणि अभिमान निर्माण व्हायला पाहिजे. आणि यासाठी आपल्याला समजायला पाहिजे की पुरुषार्थ चतुष्टय हे आपल्याला मिळालेलं तत्वज्ञानाचे खूप मोठं सूत्र आहे. आपल्याला संस्कृतीमध्ये ज्या ज्या गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत, पर्यावरणाचं संरक्षण शिकण्यासाठी आपल्याला युनायटेड नेशन्सचे गाईडलाईन्सची आवश्यकता नाही. आपण गावामध्ये गेलो तर आपल्याला थोड्या गोष्टी घाण दिसतील, पण ते घाण हेच फक्त आपलं चारित्र्य नाही आहे. घाण बनणे, काही काळ अशिक्षित राहणे, काही परंपरा चुकीच्या असणं हे आपलं चारित्र्य नाही आहे. तसं आपलं चारित्र्य असतं तर ज्ञानेश्वर झाले असते का? शिवाजी महाराज झाले असते का? लोकमान्य टिळक झाले असते का? चंद्रगुप्त मौर्य झाले असते का?
चाणक्य झाले असते का? मेघनाथ सहा झाले असते का? रामानुजम झाले असते का? मुळीच नाही. मग आपलं खरं चारित्र्य काय आहे हे आपण समजून त्याबद्दलचे आपल्याला आत्मविश्वास आणि अभिमान बाळगून जगाला शिकवण्यासाठी हे एकात्म मानव दर्शनाचे सूत्र आहेत. हे एकात्म मानव दर्शनाचे सूत्र सांगत असताना राज्यव्यवस्था कशी असावी, आपल्यासमोर भगवान राम यांच्या राज्यव्यवस्थेचा आदर्श आहे. महात्मा गांधींनी सुद्धा रामराज्यांचाच आदर्श आपल्या समोर ठेवलाय. आणि हे कसं असेल तर याच्यामध्ये एका माणसाच्या चारही प्रकारच्या सुखाची पूर्ती होण्याची व्यवस्था आहे. एका माणसाच्या म्हणत असताना कोणत्या एका नाही, दीनदयाल उपाध्याय यांनी अर्थव्यवस्थेचा विश्लेषण सांगत असताना अंत्योदयाची संकल्पना मांडली आहे. म्हणजे शेवटच्या पंक्तीमध्ये जो व्यक्ती आहे त्याचा प्राधान्याने विचार करून त्याच्या सगळ्या गरजांची पूर्तता करणे. अगदी शैक्षणिक विषय जरी असला तरी शाळेमध्ये सर्वाधिक कमी शक्ती असलेला, कमी क्षमता असलेला, कमी प्रभाव असलेल्या मुलांना सुद्धा त्याला हवं ते देण्याची आपली जर तयारी असेल तर आपण खऱ्या अर्थानं अंत्योदयाची संकल्पना साकार करतोय असं होईल. परराष्ट्र धोरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा केवळ आपल्याला आपलं राष्ट्र श्रेष्ठ आहे मग आपल्या आधिपत्याखाली बाकीच्यांनी राहिलं पाहिजे असं म्हणत नाही. विवेकानंदांनी सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येक राष्ट्राची वेगळी वैशिष्ट्ये आहेत आणि त्या सगळ्या वैशिष्ट्यासह त्या राष्ट्रांनी आपली आपली प्रगती करावी, पण मानवतेच्या एकतेला हे बाधा करत नाही असं एकात्म मानव दर्शन सांगतं. एकात्म मानव दर्शन मानवतेच्या एकतेला अजिबात बाधा करत नाही. वेगवेगळ्या राष्ट्रांची वेगवेगळी भौगोलिक वैशिष्ट्ये असतील, वेगवेगळी जगण्याची वैशिष्ट्ये असतील, वेगवेगळी साधन संपन्नता असेल आणि त्या सगळ्याच्या मानवतेच्या सर्वांगीण विकासासाठी उपयोग करण्याची स्वतंत्रता सुद्धा, सर्वसमावेशकता सुद्धा, परस्परावलंबन सुद्धा आणि परस्परावलंबनाबरोबर परस्पर सहकार्य सुद्धा. आपलं तत्वज्ञान कसं सांगतं याच्यासाठी एक छोटंसं उदाहरण आहे. दोन बीज एकाच जमिनीमध्ये पेरले जातात, त्यांना समान पाणी, वारा, ऊन मिळतं. दोन्हीही बीजांचं रोपामध्ये रूपांतर होतं. ते दोन्ही बाजूला दोन रोपं वाढलेले असतात.
पण एका बीजाचा दृष्टिकोन कसा आहे की तो म्हणतो की मी संघर्ष करत आलो, मी पहिल्यांदा मातीमध्ये गेलो, तिथल्या मातीशी संघर्ष केला, मातीला पोट फोडून मी बाहेर आलो, वर आल्यानंतर सूर्याशी संघर्ष केला, वाऱ्याशी संघर्ष केला आणि संघर्षाने आलो. संघर्ष हेच जीवन आहे असं सांगणारं तत्वज्ञान तो बाळगून सांगतो. आणि दुसरा कसं सांगतो की मी मातीमध्ये गेलो, मातीमधली ऊब मला मिळाली, मातीमधलं मॉइश्चर मला मिळालं आणि मग मी बाहेर आलो, मातीच्या मदतीनं बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मला ऑक्सिजन मिळालं, मला सूर्यप्रकाश मिळाला, मला कोणीतरी वरून पाणी घातलं, त्यांच्या सहकार्यानं मी वर आलो. हा दोन दृष्टिकोनामधला फरक आहे. पहिलं बीज म्हणतं की मी संघर्ष करत आलो, संघर्षाशिवाय पर्याय नाही, पण संघर्षाचे परिणाम आपण जाणतो ना. दुसरं बीज म्हणतं की मी सहकार्यानं आलो. आणि ही सहकार्याची मालिका कशी आहे असं सांगण्यासाठी एकात्म मानव दर्शनामध्ये एकमेकामध्ये गुंतलेलं असं एक हेलिक्स म्हणजे शृंखलाकार आपल्याला पाहायला मिळतं. एक व्यक्ती, मग त्याचं बाहेरचं वर्तुळ असतं ते त्याचा परिवार, त्याच्या बाहेरचं वर्तुळ असतं त्याचा समाज, त्याच्या बाहेरचं वर्तुळ असतं त्याचं राष्ट्र, त्याच्या बाहेरचं वर्तुळ असतं ती सृष्टी आणि त्याच्या बाहेर सुद्धा परमेष्ठीचा एक आदर्श आहे. असं एकात्म मानव दर्शन आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जगायला शिकवतं, आपल्या स्वभावानुसार आपला विकास करायला शिकवतं आणि अगदी जगामध्ये उन्नतीही होईल आणि शांतीही राहील याचं एक तत्वज्ञान देतं. ह्या तत्वज्ञानाला समजून घेण्याची खूप गरज आहे. हे आता आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीवरून पाहायला मिळेल. देशामध्ये एकता राहणे, मानवतेमध्ये शांती राहणे आणि जगामध्ये पर्यावरणाच्या सृष्टीची आरोग्य चांगलं राहणं या सगळ्यासाठी आणि त्याच वेळी प्रत्येक व्यक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त असलेलं हे एकात्म मानव दर्शन आपण समजून घेतलं तर आपण एक चांगला समाज, चांगलं जग आणि चांगली सृष्टी निर्माण करून दीर्घकाळ आनंदानं राहू शकतो.